पंचवीस वर्ष सुधीर भाऊंनी आणि मी विधानसभेत सोबत काम केलाय आणि मी तुम्हाला मनापासून सांगतो, लोकप्रतिनिधी कसा असावा याचं जर उदाहरण पाहिजे असेल तर तो सुधीर भाऊ सारखा असावा, हे डोळे मिटून मी तुम्हाला सांगू शकतो. महाराष्ट्राच्या राजकारणातील उत्तुंग व्यक्तिमत्वाचे धनी माझे मित्र सहकारी सुधीरभाऊ मुनगंटीवार यांना वाढदिवसानिमित्त अनेक हार्दिक शुभेच्छा. ईश्वराने त्यांना दीर्घ आणि निरोगी आयुष्य द्यावं अशी सदिच्छा व्यक्त करतो. समाजाच्या तळागाळातील प्रश्नांची जाण असलेला व अभ्यासू पद्धतीने हे सर्व प्रश्न संसदीय पटलावर मांडणारा आणि खऱ्या अर्थानं जनमानसात लोकप्रिय असलेला नेता म्हणजे सुधीरभाऊ मुनगंटीवार. राज्याचे अर्थमंत्री म्हणून त्यांनी उत्तम कामगिरी बजावली. वनमंत्री असताना वृक्षारोपणाची विक्रमी मोहीम त्यांनी राबवली आणि आता सांस्कृतिक कार्य विभागाचे मंत्री म्हणून त्याही क्षेत्रात आपल्या कर्तृत्वाचा ठसा त्यांनी उमटवला. छत्रपती शिवरायांच्या राज्याभिषेकाच्या साडेतीनशेव्या वर्षानिमित्त त्यांनी राज्यात राबविलेले उपक्रम अतिशय मोलाचे आहेत. छत्रपती शिवरायांची वाघनखे लंडनहून परत आणण्याचा त्यांनी दिलेला शब्द पूर्ण केला आणि नुकताच त्याचा दिमाखदार सोहळा देखील साताऱ्यात संपन्न झाला. आदिवासी बहुल गडचिरोली क्षेत्रातील गोंडवाना विद्यापीठासाठी सुधीर भाऊंनी मोठा पुढाकार घेतला होता. चंद्रपुरात बोटॅनिकल गार्डन, भारतातली सर्वात चांगली सैनिकी शाळा, वरोरा तालुक्यात भाजीपाला संशोधन केंद्र, मूल येथे कृषी महाविद्यालय अशी कितीतरी कामे आहेत जी सुधीर भाऊंनी सर्वसामान्यांसाठी केली. विधिमंडळातही त्यांचा वावर हा प्रश्नांची सोडवणूक करण्याकडे अधिक असतो. त्यांना निरामय दीर्घायुष्य लाभो या सदिच्छेसह वाढदिवसाच्या पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा. सुधीर भाऊ, आप आगे बढ़ो.